ये क्या है? ये क्या है?
chappal.
चप अरे वो तो सबको मालूम है कि chappal है, लेकिन कौन सा chappal?
Kolhapuri.
Kolhapuri.
नमस्कार, मी विजय शिंदे, माझे गाव बाणगे, का तालुका कागल, जिल्हा kolhapur. मी अ, तीन पिढ्यापासून आमचा व्यवसाय चर्मकार आहे. मी शिक्षणा अ, बरोबर अ, आपला चर्मकार व्यवसाय करत आहे. त्यामध्ये मी सध्या कमीत कमी तीन हजारपासून माझी सुरुवात करतोय चपलाची. सध्या मी अ, चपलामध्ये नवीन काही डिझाईन किंवा नवीन काय करता येईल या उद्देशाने जगात kolhapuri chappal सगळ्यात महागडं विकाय जाण्यासाठी काय प्रयत्न करता येईल हा विचार करून मी अ, सोन्याचं chappal बनवण्याचा प्रयत्न केला आहे आणि तो आम्ही सक्सेस केला आहे. सध्या ही chappal जे केले आहे ते विक्रीसाठी केलेले नाही. सध्या त्या चप्पलला आले कमीत कमी पंचवीस हजार रुपये खर्च आलेला आहे. अ, सोन्याचं चप सोन्याचं chappal म्हटल्यानंतर लोकांच्या लक्षात येते की खाली भुईला पण सोनं येणार, कसं वापरायचं. म्हणून आम्ही काय केले, फक्त वेण्या सोन्याच्या, आपला पॅटर्नच तसा केला की सोन्याच्या वेणीचं chappal, सोन्याच्या वेणीचं chappal वापरायला पण तुम्हाला येणार. भविष्यात तुम्हाला chappal नको असेल तर तुम्हाला ते सोन्याचे तुम्हाला सोनाराकडे मूळ किंमत होणार. आपण सोनं जे देणार ते हॉलमार्क मारूनच त्याला चप्पलला सोनं लावणार. करताना असं वाटलं की काहीतरी नवीन करायला पाहिजे आणि माझ्या गुरुंनी बोलता बोलता त्यांचा शब्द मी ऐकला होता की बाबा आपण आयुष्यात ज्यावेळी आपल्या मार्गे आपण chappal करायचं बंद होऊन जाऊ तर एक आपली आठवण म्हणून मी सोन्याची chappal करणार असं त्यांनी बोलता बोलता बोलले होते. मग त्यानंतर मी म्हटलं बनवून ठेवण्यापेक्षा आपण वापरातलं कसं सोन्याचं करता येईल या दृष्टिकोनातून मी कमीत कमी यावर एक वर्ष झालं ह्याच्यावर संशोधन करत आहे. यश हा नक्कीच मिळाले सर. तुम्ही आता आला म्हणजे शंभर टक्के यश मिळालंच आपल्याला.